ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर अमित देशमुख, सौरभ कुलकर्णी यांची चौकशी सुरू. जिल्हा शल्यचिकित्सक देशमुख यांची महापालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना नोटीस. मेंदूला रक्तस्राव झाला असताना वैद्यकीय क्षमता नसतानाही गुडघ्यावर उपचार करून रुग्णाच्या जीवाशी खेळ केल्याप्रकरणी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी गंभीर दखल घेतली असून इचलकरंजी येथील आर्थोपेडिक डॉक्टर अमित देशमुख आणि सौरभ कुलकर्णी यांच्या चौकशीचे आदेश महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांना दिले आहेत. या संदर्भातील तक्रार कबनूर येथील अमृता अमर कोले यांनी केली होती.
या संदर्भात अधिक माहिती अशी की कबनूर येथील अमर आदिनाथ कोले यांचा नऊ एप्रिल रोजी पंचगंगा कारखान्याजवळ अपघात झाला होता. त्याला उपचारासाठी इचलकरंजीतील संभाजी चौक येथे आर्थोपेडिक सर्जन डॉक्टर अमित देशमुख यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. कोले यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. देशमुख यांनी कोले यांच्या डोक्याचे सिटी स्कॅन केले, त्यामध्ये मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्याचे समोर आले. यानंतर देशमुख यांनी हे प्रकरण इचलकरंजी गोसावी गल्ली परिसरातील डॉक्टर सौरभ कुलकर्णी यांच्याकडे ही केस सोपवली. येथे उपचार सुरू झाले तरीही मेंदूतील रक्तस्राव थांबलेला नाही. नातेवाईकांनी तुम्हाला शक्य नसेल तर आम्हाला डिस्चार्ज द्या, आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रुग्णाला हलवतो अशी विनंती केली, तरीही देशमुख यांनी डिस्चार्ज देण्यास टाळाटाळ केली. कदाचित बिल वाढवण्यासाठी आणि रुग्णाच्या नातेवाईकांचा खिसा रिकामा करण्यासाठी डॉक्टर देशमुख यांनी टाळाटाळ केल्याचा आरोप यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांनी केला. अनेक वेळा विनंती करूनही डिस्चार्ज मिळत नसल्यामुळे हतबल झालेल्या रुग्णाची नातेवाईक अमृता कोले यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्याकडे पोर्टलवर तक्रार नोंदवली. याची तातडीनं दखल घेत डॉक्टर देशमुख यांनी महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांना खरमरीत पत्र लिहून डॉक्टर देशमुख आणि कुलकर्णी यांच्या चौकशीचे आदेश दिले. यानंतर डॉक्टर संगेवार यांनीही संबंधित डॉक्टराला कारणे दाखवा नोटीस बजावली, परंतु या प्रक्रियेला वीस दिवस झाले तरीही अद्याप डॉक्टर संगेवार यांच्या नोटीसला उत्तर दिलं नसल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.